नमस्कार, अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. बेस्ट टीव्हीचे तंत्रनिर्देशक सल्लागार निजामभाई डोंगरकर यांचं दुःखद निधन. बेस्ट टीव्ही आणि BEST WARTA परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अल्लाह ताला त्यांना रुहे सकून देवो आणि जन्नतुल फिरदौसमध्ये दाखल करो, हीच प्रार्थना आणि दुवा. तर जय भंडारी चषकच्या भव्य अंडर आर्म टेनिस क्रिकेट स्पर्धेला निलेश राणेंची सदिच्छा भेट. रत्नागिरी प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे जय भंडारी चषक भव्य अंडर आर्म टेनिस क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्या आहेत. या स्पर्धेला माजी खासदार तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस निलेश राणे यांनी सदिच्छा भेट दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील जय भंडारी चषक भव्य अंडर आर्म टेनिस क्रिकेट स्पर्धा प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये सुमारे शंभर संघांनी नोंदणी केली होती. या क्रिकेट सामन्याचा रोमहर्षक सामना प्रेक्षकांना पाहायला मिळाला.
तर जाऊया मॅचच्या दिशेने. धावसंख्या इथे मात्र आली आहे तेरा धावा, चौतीस धावांचं टार्गेट आहे. पुन्हा एकदा अलॉंग the carpet wide long on मध्ये क्षेत्ररक्षक तैनात होता, तिथून मात्र धावलाय म्हणून मध्ये क्षेत्ररक्षक येतोय आणि तोपर्यंत सिंगल देखील घेतली गेली. इथे संयम दाखवला जातोय. T for temperament, P for patience. स्वभाव आणि संयम यांचा कुठेतरी संबंध आपल्याला पाहायला मिळाला आणि तदनंतर एकेरी धावेवर थांबावं लागलं. धावसंख्या एकने पुढे सर्कल स्कोर कार्डवर चौदा धावा, चौतीस धावा बनवायच्यात, अजूनही वीस धावा इथे मात्र बनवायच्या असतील. इथे मात्र भिरकावलाय स्ट्रोक क्रशिंग यॉर्कर, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र. आदरणीय सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या शुभ हस्ते यानंतरच्या सामन्याचं नाणेफेक देखील होईल. मी साहेबांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते यानंतरच्या सामन्याचं नाणेफेक देखील करून घेऊया. तुर्तास जाऊया मॅचच्या दिशेने. फटका चांगला आहे, स्क्वेअर कट, येस, गुंडाप्पा विश्वनाथ स्टाईल येतो, नजाकत दाखवतोय. क्रिकेटचा कॉपी बुक फटका पडतो, तोपर्यंत धावा घेतल्या जातात. दोन तिसरा धावेचा.
या क्रिकेट सामन्यात माजी खासदार तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस निलेश राणे यांनी कौतुक केलं. यावेळी शशांक चवंडे, तेजस बिर्जे, गुरुप्रसाद मांजरेकर, प्रसाद भुते, अजय मयेकर, मंदार शेटे, भागेश मयेकर, अभिजित पिलणकर, मिथिलेश बिर्जे, ऋत्विक पिलणकर आदींनी त्यांचा सत्कार केला. त्यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नित्यानंद दळवी, मेहताब साखरकर, अविनाश पावसकर, सोनू रसाळ, बाबू वायंगणकर, नंदू चव्हाण, सचिन वाघमारे, शोएब खान, शुभम जोशी आदी उपस्थित होते. यावेळी क्रिकेटला प्रोत्साहन देताना माजी खासदार निलेश राणे यांनी मार्गदर्शन करताना स्पर्धेचं पंचवीस हजाराचं पहिलं बक्षीस जाहीर केलं.
जय भंडारी चषक याचं उत्तम आयोजन या क्रिकेट स्पर्धेचं आज आपण सगळे बघत आहोत. मी क्रिकेटप्रेमी म्हणून इथे आलेलो आहे, नेता म्हणून नाही.
कारण का क्रिकेटचा एक मनामधून एक लहानपणापासून आवड आहे, म्हणून क्रिकेट स्पर्धेला मी कधी नाही म्हणू शकत नाही. आणि म्हणून माझे मेहताब आणि सगळे सहकारी जेव्हा सांगत होते की स्पर्धेला जायचं आहे, तर मी फक्त शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला इथे मी आलेलो आहे. आणि आचारसंहिता आज पाच वाजेपासून जाहीर झाली, त्याच्यानंतर पहिला कार्यक्रम हा जय भंडारी चषक हा निलेश राणे तुमच्या समोर उभा आहे. भंडारी समाजाने निलेश राणेसाठी किंवा आमच्या राणे कुटुंबासाठी काय काय केलं हे आम्ही कधी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि असेच तुम्ही माझ्याबरोबर राहाल, कारण का तुमच्या आशीर्वादाशिवाय मी कुठली स्पर्धा जिंकू शकत नाही. तर असेच आशीर्वाद ठेवा. या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक पंचवीस हजारचं आहे, ते मी माझ्या वतीने जाहीर करतो.
जयभंडारी चषक दोन हजार एकोणीसमध्ये मुलांनी घेतलेला पुढाकार अन्य क्रिकेट प्रेमींना प्रोत्साहन देणारा ठरेल. मात्र निलेश राणेंनी मी एक क्रिकेट प्रेमी म्हणून या ठिकाणी आल्याचं आवर्जून सांगितलंय.